इथं 15 एकरात नियोजन चाललंय बिर्याणी खायचं आणि आम्ही अशा तऱ्हेने गोड नदीच्या कडेला आलो. थार अशा तऱ्हेने आपण थारमध्ये आलेलो आहोत. कांदे भरून आणलेले होते आणि तिकडे कांदे आणि सगळे कोथिंबीर, कापलेली मिरची वगैरे सगळे कापलेली आहे. आणि अशा तऱ्हेने थारमधून सगळे गँग खाली उतरलेली आहे आणि वातावरण टाईट झालेलं आहे अशा पद्धतीने. इथे कोथिंबीर, मिरची वगैरे सगळे आणि ते शेतात आहे प्युअर बोकडाचं मटण. वातावरण बिघडलेलं असून पाऊस येण्याची दाट शक्यता आहे आणि गोड नदीलाही बऱ्याच वर्षानंतर महापूर येण्याची शक्यता. 10,000 क्युसेसने पाणी सुटलेले असून पण एवढ्या बिघडलेल्या परिस्थितीत आम्ही तळवड बांधून नियोजन केलेलं आहे आणि आम्ही काही पूर आला तरी बिर्याणी खाल्ल्याशिवाय जात नाही. आणि आमचे स्वप्नील शेठ शेंडगे, हे सोन्या डीजे ऑपरेटर आणि ऋतिकांना ओप्पो कंपनी. अशा तऱ्हेने आमचे आचार्य घरी चाललेले आहेत आणि आचार्याला सगळ्यांनी धरून चालवलेलं आहे पलीकड. नदीच्या निसर्गरम्य अशा वातावरणात शेवटच्या दिवशी जेवणाचा सुंदर असा बेत सर्व मित्रमंडळाने केलेला आहे आणि सर्व नियोजन अंतिम टप्प्यात असून लवकरच आपल्याला बिर्याणी दाखवण्यात येईल आणि तुम्ही अशीच बिर्याणी फोटोमध्ये खात राहा. धन्यवाद. कोथिंबीर वगैरे मस्तपैकी मारून नियोजन त्या तऱ्हेने आमचे आचार्य स्वप्नील शेठ एकदम तोंडाला पाणी येणार असं लसलशीत भाजी बनवलेली आहे. थर्ड पार्टीच्या तसेच विविध कार्यक्रमाच्या ऑर्डर आमच्याकडे घेतल्या जातील. संपर्क पत्ता श्रीनाथ श्रीनाथ एजन्सीच्या शेजारी, क्लासिक उद्योग समोर. दुकान बंद ठेवून सकट आम्ही ऑर्डर घेऊ शकतो. मनाला तृप्त असं जेवण
जेवण बनवून मिळेल.
ए, भुसाकर. अरे इकडे बघ. स्वप्नील शेठ, हात.